आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूची अलंकार पूजा भाऊबीज निमित्त दर्शनासाठी भक्तांची गर्दी. श्रीक्षेत्र औंढा नागनाथ येथे दिवाळी भाऊबीज निमित्ताने गुरुवारी आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूची अलंकार पूजा करण्यात आली. यावेळी ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूंना ओवाळून आपल्या रक्षणाचे मागण या ठिकाणी मागितले जाते. तसेच नागनाथ प्रभू सुद्धा अखंड बहिणीचे रक्षण करतो अशी श्रद्धा आणि भक्ती या ठिकाणी येणाऱ्या सर्व माता भगिनींची असते. या निमित्ताने मंदिरामध्ये दर्शनासाठी भक्तांची गर्दी असते. परंपरा जपत यावर्षीही गुरुवारी भाऊबीज निमित्ताने आठवे ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूची अलंकार पूजा करण्यात आली. भाऊबीजेच्या निमित्ताने नागनाथास विशेष अलंकार घालण्यात आले. त्यामध्ये देवाच्या डोक्यावर नागफणा आणि गंगा विराजमान असते. देवाचे रूप हे मध्यमवयीन भावाच्या रूपात अलंकाराने सजविले जाते. त्यामध्ये सोन्याचे लॉकेट, सेवन पीस, सोन्याचा ओम, पुतळ्याची माळ, सोन्याचा कंठा, पिंपळपान अशी सोन्याची विविध आभूषणे घालून देवाची मूर्ती सजवून ठेवण्यात येत असते. यावेळी ज्योतिर्लिंग नागनाथ प्रभूची पिंड अलंकाराने मुख्य पुजारी शेखर भोपी, पुजारी नागेश गोरे, नागेश क्षीरसागर यांनी सजवली. News seven maharashtraसाठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ, हिंगोली.